बरोबर शेतकरी सन्मान योजना मी जे 12,000ची म्हणालो ते आता 15,000 रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला आहे.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. सर्व बातम्या पाहण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावं, व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा, सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी आलेली आहे. महाडीबीटी अर्जाची वर्षभरापासून सोडत नाही, साडेसाती शेतकऱ्यांच्या प्रतीक्षा कायम. सध्या जर पाहायला गेलं तर अर्जाची ओघ सुरू, 4 वर्षात 11 लाख अर्ज, दिलासा देणारे अपडेट आलेले आहे. पुढे पाहूयात. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनी ज्वारी खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी करावी, सभापती चंद्रकांत बाविस्कर. सध्या जर पाहायला गेलं तर ज्वारी खरेदीसाठी शेतकऱ्यांनी तात्काळ ऑनलाईन नोंदणी करावी असे जे सांगितले. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता केले जाणार आहेत पैसे जमा. जिल्ह्यांची नावे देखील आलेली असून ती वाचून देखील सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढे बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा देखील कमेंट करून सांगा, एक लाईक करू शकता. KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान आता मिळणार आहे. आंदोलनाची दखल घेतलेली असून जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक देखील झालेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून काही शेतकऱ्यांना 10,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना 13,000 रुपयांपर्यंत ही मदत वाटप देखील केली जाऊ शकते. महत्त्वाची आनंदाची बातमी ही राज्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. पुढे अपडेट पाहूयात. मोठी बातमी, कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 2800 रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी 1400 रुपये तर आवक 15,702 क्विंटलपर्यंत आलेले होते. सरासरी दरामध्ये सुधारणा. अतिशय महत्त्वाचे अपडेट, सोयाबीन खरेदीस पुन्हा महिन्याची मुदतवाढ द्या, खासदार निलेश लंके यांची मागणी. कृषी मंत्र्यांचे वेधणार लक्ष. नगर सोनमार्गे रेल्वेसाठी देखील त्यांनी आग्रह धरलेला आहे. सध्या स्थितीला सोयाबीन खरेदीस पुन्हा मुदतवाढ द्यावी अशी मागणी. मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांना मिळणार शेतकरी ओळख क्रमांक. राज्य शासनाची ॲग्रीस्टॅक योजना, विविध योजनांचे लाभ देणे झाले सोपे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला PM किसान व इतर योजनांचा लाभ जर घ्यायचा असेल तर याचा देखील तुम्हाला फायदा घ्यावा लागणार. महत्त्वाचे अपडेट आहे, देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता होणार पैशाचे वितरण. आता पुढे काय अपडेट आहे ते पाहणार आहोत. त्यातली त्यात आता जिल्ह्यांची नावे देखील मी सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा देखील कोणता आहे कमेंट करून सांगा. पुढे अपडेट पाहू. महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांसाठी सोयाकिंग व्हेरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट म्हणावं लागेल, कारण की मोठ्या प्रमाणात भरघोस उत्पन्न, त्यातली त्यात कमी रोगराईला बळी पडणारी ही व्हेरायटी आहे. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर जिल्हा नांदेड, तालुका हिमायतनगर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा विश्वास पाहायला मिळत असतो. 90 ते 95 दिवसामध्ये काढणीस देखील ही व्हेरायटी येते, नक्कीच घेऊन बघू शकता.
महत्त्वाचे अपडेट, राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. खूप दिवसाची प्रतीक्षा संपलेली असून शेतकऱ्यांच्या खात्यात पैशाचे होणार वितरण. सध्या जर पाहायला गेलं तर नैसर्गिक आपत्ती बाधितांच्या बँक खात्यावरती 592 कोटींची मदत ही थेट जमा केली जाणार आहे. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश असून पहिल्या क्रमांकावरती कोल्हापूर जिल्हा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम देखील आता जमा केली जाणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहूयात. त्यातले त्यात पुणे विभागातील देखील जिल्ह्यात शेतकऱ्यांना ही निधी मिळणार असून पुणे विभागातील 27,369 लाभार्थी बँकामध्ये आता हे पैसे जमा केले जाणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे हे आता येणार असल्याची माहिती मिळत आहे. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आहे. एक सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. अतिवृष्टी, पूर, अवेळी पावसामुळे ही मदत वाटप केली जात आहे. अखेर प्रतीक्षा संपलेली असून 592 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहेत. नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. मोठी बातमी, अनुदान रखडले, आधार लिंक तात्काळ करा. सध्या जर पाहायला गेलं तर अनुदान जर रखडलेले असेल तर आधार लिंक तात्काळ करणे गरजेचे आहे, जेणेकरून खात्यामध्ये अनुदान हे वितरित केले जाईल. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आधार जोडणी नसल्याने अडचण येत आहे. जिल्ह्यामध्ये विविध योजनांचे 4 लाख लाभार्थी पाहायला मिळत आहेत. जर निराधार योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला हे काम देखील करावे लागेल. सर्वात महत्त्वाचे अपडेट, कांद्याचे दर घसरले, लाल कांद्याची वाढत चालली आवक. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दराबाबत अपडेट, तुमच्याकडे कांदा आहे का नाही ते देखील कमेंट करून कळवा. आसपासच्या बाजार समितीमध्ये काय कांद्याला दर मिळत आहे ते सांगा व कांद्याला 5000 रुपयांचा दर मिळावा का नाही ते देखील होय किंवा नाही कमेंट करून कळवू शकता. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये घसरण झालेली आहे. लाल कांद्याची आवक देखील वाढल्याचे चित्र दिसते. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील कमेंट करून सांगा. कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात, लगेच तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार की नाही ते अपडेट देखील तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यातली त्यात एक खुशखबर म्हणजे कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आलेली असून आता नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रोत्साहनपर अनुदान हे आता जमा केले जाणार आहे. यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. सध्या स्थितीला अशी मदत ही आहे ते आता एक काम करणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. ते म्हणजे जे शेतकरी कर्जाची नियमित परतफेड करतात त्या शेतकऱ्यांना हे प्रोत्साहनपर अनुदान दिले जाईल अशी माहिती देखील सध्या स्थितीला येत आहे. तुम्ही जर हे काम केलेलं असेल तर तुमच्या खात्यावरती देखील आता अनुदान लवकरात लवकर जमा होऊ शकते, हे खुशखबरच म्हणावं लागेल. आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना यामुळे दिलासा मिळणार. महत्त्वाचे अपडेट आहे, 4 लाडक्या भावांनी थेट लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींचेच अनुदान लुटले. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहिणीचे पैसे बहिणींच्या खात्यात येणारे काही जणांनी लुटल्याचे देखील पाहायला मिळत आहे. 4 लाडक्या भावांनीच लाटले लाडकी बहिणीचे अनुदान, अशी स्थिती काही ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. मोठी अपडेट.
महत्त्वाची बातमी आहे, हळद 500नी वधारली, तुरीची चमक उतरली. सध्या स्थितीला हळद 500नी वधारलेली आहे, तुरीची चमक आता उतरलेली आहे. सध्या जर विचार केला तर हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीतील हे चित्र आहे. दरकोंडीने सोयाबीन उत्पादक संकटात आलेले आहेत. त्यातल्या त्यात तूर उत्पादकांची देखील निराशाच पाहायला मिळत आहे. तुरीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ यावर्षी दिसून आलेली नाही. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पंचनाम्यांच्या प्रती मिळेनात, विमा कंपनीस कारवाईचा इशारा, तर आणखी 500 कोटी मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर चालू वर्षाचे 270 कोटी मिळणार. शेतकऱ्यांना आनंदाची बातमी म्हणावं लागेल. चालू वर्षाचे थेट आता 270 कोटी रुपये हे जमा केले जाणार आहेत. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट पाहणार आहोत. धाराशिव, सोलापूर जिल्ह्यासाठी खुशखबर. मोठी बातमी, ई पीक पाहणी का नाही? शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर करा जेणेकरून मदत मिळेल. आता आपण जिल्ह्यांची नावे सांगत आहोत, कोणत्या ठिकाणी मदत ही वाटप सुरू आहे. हिंगोली जिल्ह्याची अपडेट पाहिली, त्यातली त्यात अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट पाहायची आहे. सोलापूर जिल्ह्याबाबत खुशखबर आली, धाराशिव जिल्ह्यात देखील वाटप होणार आहे. पुढच्या जिल्ह्यांची अपडेट पाहण्याकरिता शेवटपर्यंत पहा. ई पीक पाहणी नक्की करा जेणेकरून मदतीचा लाभ मिळेल. मोठी बातमी, अनुदानाच्या याद्या झाल्या अखेर अपलोड, आचारसंहितेचा अडथळा. सध्या जर पाहायला गेलं तर अनुदानाच्या याद्या अपलोड झालेल्या आहेत. त्यातली त्यात अतिवृष्टीने शेतीचे नुकसान झाले, निम्म्या शेतकऱ्यांना प्रतीक्षाच पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता सध्या स्थितीला 2.75 लाख हेक्टरवरील बाधित शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली असून आता हे मदतीचे पैसे शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती जमा केले जातील. हिंगोलीमधील 43,000 शेतकरी पाहायला मिळत आहेत. तसेच कळमनुरी या ठिकाणचे 57,000, सेनगाव या ठिकाणचे 67,000 शेतकरी यांच्या खात्यावरती रक्कम मिळणार आहे. स्वतः तुम्ही पाहू देखील शकता, लोकमतला देखील ही अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे आहे ते खरे अपडेट असतात त्याच आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, eKYC करा अन्यथा अनुदान होणार बंद. अनुदानाचा लाभ जर घ्यायचा असेल तर लवकरात लवकर सर्वांनाच पाहू शकता, सर्वांनाच ही KYC करायची आहे, जेणेकरून अनुदानाची जी काही रक्कम असेल तेवढी रक्कम तुमच्या खात्यावरतीही जमा केली जाईल. त्यासाठी काही कागदपत्रे देखील आवश्यक आहेत, ते देखील लक्षात घ्या. 1500 रुपयांचा दरमहा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देखील मिळेल. महत्त्वाची बातमी, आभाळ होते फाटले, मंत्री होताच मदतीला आबाच धावले. सध्या स्थितीला राज्यातील आपत्तीग्रस्तांना 592 कोटी 34 लाखांची केली मदत, शेतकरी वर्ग सुखावला. आता बऱ्याच जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहे, आता पुढच्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहेत. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता मोठ्या प्रमाणामध्ये अवेळी आलेल्या अवकाळी पावसामुळे, त्यातली त्यात पावसाळ्यामध्ये देखील मुसळधार झालेल्या पावसामुळे शेती पिकांचे हे नुकसान झालेले होते, त्याकरिता शेतकऱ्यांना मोठा निधी देण्याचं काम हे जे आहे ते करण्यात आलेलं आहे. राज्यातील आपत्तीग्रस्तांना 100 नव्हे, 200 नव्हे, 300 कोटी नव्हे तर तब्बल 592 कोटींची रक्कम ही आता जमा होत चाललेली आहे. यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. खूप दिवसाची प्रतीक्षा संपलेली असून पहिल्या क्रमांकावरती कोल्हापूर जिल्हा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना आता चांगली खुशखबर मिळत आहे. दुसऱ्या क्रमांकावरती पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळत चाललेला असून TBT द्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदतीचे पैसे देण्याचं काम आता सुरू झाले. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना अनुदान मिळणार ती अपडेट तर आपण आता पाहतच आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर यापूर्वी एक आपण 2 मिनिटांपूर्वी अपडेट पाहिली, ती म्हणजे कर्जाची नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. तुमचा प्रश्न असेल कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान मिळणार, तर आता मी जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अनुदानाची रक्कम मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, ही एक दिलासा देणारी अपडेट सध्या स्थितीला तरी समोर येत चाललेली आहे. व सध्या जर पाहायला गेलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनुदान हे वाटप केले जाणार असल्याची माहिती. मोठी बातमी, शेवटचा दिवस रात्री 12 पर्यंत सोयाबीनची खरेदी, आता मुदतवाढीची धाकधूक कायम अशी परिस्थिती आहे. सध्या जर विचार केला तर CCI केंद्रावर आजपासून कापूस खरेदी दर पाहायला मिळणार आहे. ही एक महत्त्वाचीच अपडेट आहे. अपडेट ही हिंगोली जिल्ह्यातून येत आहे. शेवटचा दिवस रात्रीपर्यंत जी स्थिती पाहायला मिळत आहे, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देखील मुदतवाढीची प्रतीक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, हमी भावाला बगला, शेतकऱ्यांची निराशा, बाजार समितीचे लक्ष घालण्याची गरज. बाजारात तुरीच्या किमतीची जे आहे ते सध्या स्थितीला दरवाढ नाहीये. तुरीच्या किमतीला आता सध्या स्थितीला लवकरात लवकर चांगला दर द्यावा, म्हणजे तुरीची किंमत चांगली ठरवावं अशी मागणी आहे. रोगराईमुळे उत्पन्नावर घट देखील झाली, त्यातले त्यात दर नाही. मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, बऱ्याच काही अपडेट आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाले असतील. आता रोज अशा अपडेट आपण देण्याचं शेतकऱ्यांसाठी काम करणार आहोत. शेतकऱ्यांना प्रत्येक बातमी, प्रत्येक निर्णय कळायला पाहिजे, हे आपले काम आहे. रोज अपडेट पाहण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करू शकता, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. तुमच्याकडे कोणते पीक आहे, कापूस, कांदा, ते देखील सांगा. व शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला तुमच्या जवळील बाजार समितीत सोयाबीनला, कापसाला काय दर मिळतोय, कापसाला 8000चा भाव भेटावा की नाही ते देखील कळवू शकता. भेटूया पुढील.